जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत सह्याद्रीच्या रांगामध्ये दडलेल्या एका अनोख्या किल्ल्यावर, rohidagad. आणि या किल्ल्याचा सर्वात आकर्षक वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजे फत्ते बुरूज. फते म्हणजे सपाट किंवा विस्तीर्ण. हा बुरुज किल्ल्याच्या कड्यावर कठीण कडेकपारीमध्ये अत्यंत रणनीतिपूर्वक बांधण्यात आला आहे. इथून शत्रूच्या हालचालीवर सतत बारीक नजर ठेवता येत असे. घाटमार्ग, जंगल परिसर आणि डोंगरातील लपलेले वाटे यावर इथून चोख नियंत्रण ठेवले जात असे. maratha साम्राज्याच्या काळात या किल्ल्याने प्रांत नियंत्रण आणि चौकी म्हणून महत्त्वाची भूमिका निभावली. मोठ्या लढाया येथे झाल्या नसल्या तरी rohidagad हा एक प्रबळ पहारेकरी किल्ला होता. रोहिडागडची चढाई अवघड नाही, पण निसर्गरम्य आहे. कातळातून कोरलेल्या पायऱ्या, दगडी बांधकाम, जुन्या तटबंद्या आणि अखेरीस फतेबुरुजावर पोहोचल्यावर दिसणारा नजारा, बस म्हणूनच हा किल्ला एकदा तरी पाहायला हवा. फतेबुरुजावर उभं राहिलं की इतिहास जणू श्वास घेताना जाणवतो. आज जरी किल्ला शांत किंवा एकाकी वाटला असला तरी या विटा कातळात शौर्य, पहारा आणि पराक्रमांच्या आनंद कथा दडल्या आहेत. तर मित्रांनो, रोहिडागडावरची फतेबुरुजाची ही सफर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की like करा आणि चॅनलला subscribe करा. पुढच्या दुर्गयुगात पुन्हा भेटू, तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.